नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम जे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेमधील तत्सम लाभार्थी आहेत आणि या दोन्ही योजनेमधील जे काही दिव्यांग व्यक्ती आहेत, दिव्यांग लाभार्थी आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. कारण की बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील जे दिव्यांग बांधव आहेत, जे की लाभार्थी आहेत आणि आतापर्यंत त्यांनी दिव्यांग प्रमाणपत्र देऊन किंवा एक सर्टिफिकेट देऊन त्यांनी याचा लाभ घेतलेला आहे, या सर्वांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. आता यामध्ये आपण बघणार आहोत, बघा पंचवीसशे रुपये जे वाढीव अनुदान तुम्हाला मिळणार आहे, हे वाढीव अनुदान तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आहे, कोणकोणत्या दिव्यांगांना मिळणार आहे, टक्केवारीनुसार मिळणार आहे का? कारण की तुम्हाला माहीत असेल की पावसाळी अधिवेशनामध्ये एक प्रस्ताव ठेवण्यात आला होता की ज्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही टक्केवारीनुसार दिव्यांगांना टक्केवारीनुसार अनुदान देण्यात येणार आहे, ज्यामध्ये की वीस पर्सेंट, चाळीस पर्सेंट, साठ पर्सेंट, अस्सी पर्सेंटच्या वर अशा प्रकारात जे दिव्यांग मोडतात त्यांना वेगवेगळ्या रूपात, वेगवेगळ्या स्वरूपात अनुदान वाढ करण्यात येईल. परंतु तो प्रस्ताव आता नाकारण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये जे वाढीव अनुदान आहे हे पंचवीसशे रुपये सरसकट देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला होता आणि तो प्रस्ताव पावसाळी अधिवेशनामध्ये सादर करून देण्यात आला होता आणि त्याचबरोबर त्यावर मंत्रिमंडळाच्या बैठकासुद्धा झालेल्या आहेत आणि त्यावर संपूर्ण निर्णयसुद्धा घेण्यात आलेले आहेत. तर आता कोणत्या दिव्यांगांना जे पात्रतेनुसार त्यांना जे अनुदान वाढ आहे पंचवीसशे रुपये हे मिळणार आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. टक्केवारीनुसार मिळणार आहे का आणि जे लाभार्थी आहेत, जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना कशा प्रकारे हे अनुदान वाढ मिळणार आहे, तर आता सर्वच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण की तुम्हाला माहीत असेल की बोगस दिव्यांग बांधव आहेत जे काही ज्यांनी की बोगस सर्टिफिकेट लावलेले आहेत आणि या योजनेचा लाभ ते घेत आहेत. याच योजनेचा नाही तर इतरही शासकीय योजनेचा लाभ किंवा मग जे काही सरकारी नोकरी आहेत किंवा मग इतरही काही सरकारी कामे आहेत त्यांचा लाभ जे आहेत हे बोगस दिव्यांग घेत आहेत. तर आता सरकारची यांच्यावर नजर आहे आणि यांची जी तपासणी आहे म्हणजेच की तुमची सर्वांची कसून अशी पडताळणी होणार आहे आणि त्या पडताळणीनुसारच आता हा जो लाभ आहे तो सर्व दिव्यांग बांधवांना मिळणार आहे. आता कोणकोणत्या दिव्यांग बांधवांना मिळणार आहे, कशा प्रकारे पडताळणी होणार, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण जाणून घेणार आहोत की दिव्यांगातले प्रकार काय आहेत. बघा, दिव्यांग कशा प्रकारे ठरले जातात, मा मानले जातात. तर एक असतात जन्मजात दिव्यांग, जे की जन्मापासूनच त्यांना दिव्यांगत्व असते, ज्यामध्ये की अंधत्व असते किंवा मग हातपाय असा लुला लंगडा किंवा मग इतरही काही समस्या त्यांना असतात, तर त्यांना जन्मजात दिव्यांग असे मानले जाते. त्याचबरोबर जे ॲक्सिडेंटली दिव्यांग होतात किंवा मग काही विजेचा धक्का लागून किंवा मग इतर कानाखाली काही मार लागलेला असेल किंवा मग इतरही काही त्यांचे हातपाय मोडले गेलेले असतील ॲक्सिडेंटली म्हणा किंवा इतर काही कारणामुळे, तर त्यांना सुद्धा दिव्यांग मानले जातात, परंतु ते जन्मजात नसतात, तर त्यांना ॲक्सिडेंटली दिव्यांग आलेलं असते, तर ते सुद्धा दिव्यांग मानले जातात. तर आता यांचं जे खरे आहेत दिव्यांग, खरंच त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, खरंच त्यांचे हातपाय मोडलेले असतील किंवा मग इतर काही त्यांना प्रॉब्लेम आलेले असतील किंवा मग जे जन्मजात असतील, तर या सर्वांना खरे दिव्यांग मानले जातात. आता दुसरी गोष्ट आपण जाणून घेऊया की मग बोगस दिव्यांग म्हणजे कोणते? तर दिव्या बोगस दिव्यांग जे आहेत त्यांनी सरकारी नोकरीसाठी किंवा सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी जे बोगस प्रमाणपत्र मिळवले आहे ते दिव्यांग नसूनही दिव्यांग नसूनही त्यांनी बोगस प्रमाणपत्र, तुम्हाला माहीत असतं की आता बोगस प्रमाणपत्र हे सरकारी दवाखान्यामधले जे वैद्यकीय अधिकारी असतात, वैद्यकीय अधिकारी त्यांच्या स्वाक्षरीने त्यांना ते प्रमाणपत्र मिळवता येते. काही पैसे देत असतील ते त्यांचा विषय आहे, परंतु ते काही ना काही प्रकारे दिव्यांगाचं प्रमाणपत्र मिळवत असतात आणि खोटं हे दिव्यांग पत प्रमाणपत्र मिळवून त्या सरकारी योजनेचा लाभ घेतात किंवा मग सरकारी नोकरीचा सुद्धा ते आणि इतर तत्सम योजनेचा लाभ ते घेत असतात. तर अशातच आता ही गोष्ट उघडसुद्धा झालेली आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा ही गोष्ट मांडण्यात आली होती आणि त्यांच्यावर कारवाई करण्याची सुद्धा त्या ठिकाणी आश्वासन देण्यात आलं होतं. तर ही गोष्ट उघड झाल्यानंतर आता महाराष्ट्र सरकार एक पडताळणी सुरू करणार आहे, कारण की सर्व दिव्यांगांना अनुदान वाढ केलेली आहे. पंचवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच टाकण्यात येणार आहे. शासन निर्णय आता लवकरच जाहीर होणार आहे, कारण की मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे आणि तीन तारखेलाच ही जी बैठक आहे ही झालेली होती तीन सप्टेंबरला आणि त्यामध्ये सर्व काही माहिती, त्याचबरोबर विचार, त्याचबरोबर सर्व प्रकारचे दिव्यांग, त्यामध्ये बोगस दिव्यांग किती आहेत, खरे दिव्यांग किती आहेत यांची छाटणी करण्याचा सुद्धा त्या ठिकाणी विचार करण्यात आलेला होता. त्याचबरोबर त्या मंत्रिमंडळाची जी बैठक झाली त्यामध्ये त्याला मान्यता देण्यात आलेली आहे आणि आता जे काही बोगस दिव्यांग आहेत त्यांचीसुद्धा पडताळणी होणार आहे. आता म्हणजेच की काय की तुमची सर्वांची जे काही खरे दिव्यांग असतील त्यांचीसुद्धा आणि जे बोगस दिव्यांग असतील त्यांची, आता बोगस दिव्यांग कोणते आहेत आणि खरी कोणते आहेत आता हे जाणून घेण्यासाठीच ही पडताळणी सुरू होणार आहे आणि यांची पडताळणी ऑनलाईन प्रकारे त्यांचे सर्व फॉर्म्स वगैरे तपासून ते घेणार आहेत आणि होऊ शकते की घरोघरी जाऊन सुद्धा त्यांची पडताळणी त्या ठिकाणी होणार आहे, कारण की लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा अशाच प्रकारचे पडताळण्या झाल्या होत्या. बोगस ज्या लाडक्या बहिणी होत्या त्यांनी सुद्धा फॉर्म भरलेले होते आणि या त्या योजनेचा लाभ त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा आलेले होते. तर सरकारला माहीत पडल्यानंतर नंतर मग कसून अशी पडताळणी चौकशी करण्यात आली आणि खूप साऱ्या लाडक्या बहिणींना या योजनेमधून बाद करण्यात आले होते. तर आता अशातच सरकारला सुद्धा हे माहीत झालेलं आहे की बोगस जे दिव्यांग आहेत हे खूप मोठ्या प्रमाणात या योजनेचा लाभ घेत आहेत. तर अशातच आता अशाच प्रकारची पडताळणी लाडक्या बहीण योजनेच्या सारखीच पडताळणी दिव्यांग बांधवांची सुद्धा होणार आहे आणि घरोघरी जाऊन सुद्धा ही पडताळणी होऊ शकते. तर अशातच आता ही जी पडताळणी झाल्यानंतर जे काही दिव्यांग बोगस दिसतील त्या दिव्यांगांना बाद केल्या जाणार आहेत, या योजनेमधून रद्द केल्या जाणार आहेत आणि जे खरे दिव्यांग आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे, त्यांनाच हे पंचवीसशे रुपये जे अनुदान आहे हे त्यांना मिळणार आहे. तर आता आपण बघूया की टक्केवारीनुसार अनुदान वाढ मिळणार आहे का बाबा. जसं की वीस पर्सेंट जर दिव्यांगत्व असेल किंवा मग पंचवीस पर्सेंट तीस पर्सेंट असेल, चाळीस पर्सेंट असेल किंवा मग साठ पर्सेंट असेल, तर अशा प्रकारे दिव्यांगांना अनुदान वाढ मिळणार आहे का? तर नाही. सरसकट सर्व जे खरे दिव्यांग बांधव आहेत ज्यांची पडताळणी झाल्यावर सुद्धा ते खरे मानले जातील त्यांना सरसकट पंचवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. आता यामध्ये कुठलाही फरक पडत नाही की मग तो अंशतः दिव्यांग आहे की पूर्णतः दिव्यांग आहे. तर अंशतः असले म्हणजे की थोडा म्हणजे जास्त नाही पण थोड्याफार प्रमाणात दिव्यांग आहे तर त्यांना ही अनुदान वाढ मिळणार आहे का? तर होय, त्यांनासुद्धा ही अनुदान वाढ मिळणार आहे. आणि जे अस्सी पर्सेंटच्या वरसुद्धा दिव्यांग असतील काही तर त्यांनासुद्धा ही अनुदान वाढ मिळणार आहे. म्हणजे एकूण काय की टोटल जे खरे दिव्यांग बांधव आहेत त्यांना ही अनुदान वाढ सरसकट मिळणार आहे, पंचवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. आता लवकरच याबद्दलचा शासन निर्णयसुद्धा येणार आहे, कारण की मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्यामध्ये संपूर्ण माहिती किंवा मग संपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्याबद्दलचं बच्चूभाऊ कडू यांनी सरकारचे आभारसुद्धा मानलेले आहेत आणि हे सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की आम्हाला सहा हजारांची आमची मागणी होती, परंतु आमची ही मागणी कायम राहणार आहे. पुढे सुद्धा आम्ही याबद्दल धरणे आंदोलन करणार आहोत आणि विधवा महिलांसाठी सुद्धा ही योजना लागू करावी असं सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे की दिव्यांग बांधव आणि विधवा विधवा महिला यांच्यासाठीची ही मागणी करण्यात आलेली होती, परंतु दिव्यांग बांधवांनाच अनुदान वाढ ही करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो घाबरू नका, तुम्ही अंशतः थोड्याफार प्रमाणात का दिव्यांगत्व असेल तुम्हाला त्यांनासुद्धा, त्याचबरोबर ज्यांना साठ पर्सेंटच्या अस्सी पर्सेंटच्या वरसुद्धा दिव्यांगत्व असेल त्यांनासुद्धा, सर्वांना सर्वच जे काही खरे दिव्यांग बांधव आहेत जे थोड्याफार प्रमाणात असतील दिव्यांग किंवा मग जास्त प्रमाणात असतील तर या सर्वांनाच ही अनुदान वाढ मिळणार आहे. टक्केवारीनुसार अनुदान वाढ मिळणार नाही, सरसकट अनुदान वाढ मिळणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.